मुंबईमध्ये महापालिकेच्या शाळांबाबत रोज नवनवीन समस्या पुढे येत आहेत. अगदी काही दिवसांपूर्वीच NDTV मराठीनं भांडूपमधील शाळेची अवस्था दाखवलेली होती आणि त्यानंतर आता एक धक्कादायक माहिती समोर येते. भांडूपच्या पाठोपाठ कुलाबामधील सुद्धा महापालिकेची शाळा ही गेल्या एक महिन्यापासून बंद आहे. मात्र त्यामुळे दोन हजार विद्यार्थ्यांचं भविष्य हे टांगणीला लागलेलं आहे. आपण पाहूयात.
इमारत जीर्ण झाली आहे. भिंतींना भल्या मोठ्या भेगा पडल्यात. कुठे छतातून पाणी गळतंय तर कुठे अख्खं छतच कोसळलंय. ही अवस्था आहे कुलाब्यातील मराठी शाळेची. राज्यातल्या सर्वात श्रीमंत महापालिकेची ही सर्वात गरीब शाळा. ही शाळा मोडकळीस आली आहे. सोबतच या शाळेमध्ये शिकणाऱ्या मुलांचं भविष्यही अंधारात आहे, कारण महापालिकेनं इमारत धोकादायक असल्याचं सांगून शाळा बंद केली आहे आणि दोन हजार विद्यार्थ्यांना एका झटक्यात घरी बसवलं. शाळा बंद करण्यापूर्वी शाळेची पर्यायी व्यवस्था करावी असा विचारही पालिका अधिकाऱ्यांच्या मनाला शिवला नाही. त्यामुळे मुलांच्या शिक्षणाची दयनीय अवस्था बघून पालकांनी आक्रोश केलाय.
आमचा मुला एक महिना झाला आहे की शाळामधून बाहेर आहे आणि ऑनलाईन पढाई होत नाही आमच्या बरोबर. आणि आमच्या बी एम सीची मागणी आहे की आम्ही आम्हाला ही शाळा नाही पाहिजे, आम्हाला दुसरी शाळा पाहिजे कुठं ना कुठे, पण आम्हाला जल्दी जल्दी एक महिन्यामध्ये करून द्या. आमचे पोरं लोक कसं एकदम बाहेर कुठे कुठे जातात, कुठे कुठे खेळायला जातात, आम्हाला स्वतःला भेटत नाही. आम्ही कामावर जाते आणि आमचे काम पण शाळा पण शाळेवरची आमचे पोरं लोकाला पाठी आम्ही आम काम सोडून टाकलं आहे.
तर आता असा प्रॉब्लेम झालेला आहे का, एका घरात तीन तीन चार चार मुले आहे आणि घरात एकच मोबाईल आहे. आता पोरं पोरांच्या वडील एवढा कामधंद्यावर तर आहे नाही काय सर्वांना एक एक मोबाईल देऊ शकतात, पण तरी पण ते लोक गरीब कसा ना कसा त्यांची शिक्षणसाठी घ घरात मोबाईल ठेवून ते लोक कामाला जातात आहे.
बी एम सी से हम हम लोगों को कोई नोटिस नहीं आया ना. स्कूल के टीचर लोग बोले कि स्कूल बंद करने वाले या शिफ्ट करने वाले. सडनली तुरंत ही बंद कर दिया और बोले कि वहाँ पे शिफ्ट करो बच्चे को. और यहाँ से सात छः सात किलोमीटर हम भेज नहीं सकते बस से, बच्चे छोटे हैं.
और घर में एक जन काम पे जाता है तो एक जन घर पे रुकना पड़ता है, वो तो रुक नहीं सकते. और बच्चों लोग का क्या है, एक घर में तीन तीन बच्चे लोग हैं, तीन बच्चे लोग को तीन गाड़ी का बोले को महीने का पंद्रह सौ रुपये तो साढ़े चार हज़ार रुपये भाड़ा हो गया उसका. प्राइवेट अगर करके भेजेंगे तो भी सैलरी दस हज़ार है, साढ़े चार भाड़ा देगा, घर का खर्चा चलाएगा और बच्चों लोग का पढ़ाई कैसा करेगा सर बोलो.
कुलाबामधील या शाळेची स्थापना एकोणीसशे चौसष्ट मध्ये झाली. या शाळेत यंदाच्या वर्षात एकूण दोन हजार विद्यार्थी शिक्षण घेत होते. इमारतीची स्थिती धोकादायक असल्यामुळे पालिकेने शाळा तात्काळ बंद केली.
शाळेसाठी पर्यायी जागा शोधल्या, पण जागांचं भाडं सोळा ते वीस लाखांपर्यंत होतं. त्यामुळे शाळेसाठी पर्यायी जागा उपलब्ध करून दिली नाही. दोन हजार विद्यार्थ्यांपैकी दोनशे विद्यार्थ्यांना दुसऱ्या शाळेत टाकलं, मात्र इतर विद्यार्थ्यांचं शैक्षणिक भविष्य टांगणीला लागलंय. विशेष म्हणजे ही शाळा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या मतदारसंघात येते. शाळेच्या विद्यार्थ्यांची अवस्था त्यांना चांगलीच माहिती आहे आणि या संदर्भात लवकर तोडगा काढू असं आश्वासन त्यांनी दिलंय.
माझ्या समवेत इकडे आम्ही आज हा ही फेरी घेतली, पाहणी फेरी घेतली आणि जवळ ज्या इतर इमारती आहेत, प्रायव्हेट इन्स्टिट्यूशन्सच्या असतील, डिफेन्सच्या असतील, एम टी एन एलच्या असतील, ह्यांच्याकडनं लवकरात लवकर पुढच्या आठवड्याभरात जागा प्राप्त करून त्या शाळा तात्पुरत्या स्वरूपात हे वर्ग या प्रेमिसेसमध्ये चालू करून चालू करून घ्यायचे असं आमच्या विचाराधीन आहे आणि पुढच्या येणाऱ्या आठ दहा दिवसात हा प्रश्न संपूर्णपणे मार्गी लागेल अशी आम्ही इच्छा व्यक्त केली आणि तशी महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्तांनी पण आम्हाला खात्री दिलेली आहे.
शाळा बंद झाल्यामुळे विद्यार्थी महिनाभरापासून घरी बसलेत. शाळेची पर्यायी व्यवस्था कधी होणार याचं ठोस उत्तर कुणाकडेच नाहीये. एकीकडे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळतो म्हणून आपण आनंद साजरा करतोय, मात्र प्रत्यक्षात मराठी भाषेचे संस्कार करणाऱ्या मराठी शाळाच अस्तित्व टिकवण्यासाठी धडपड करतायत.
शाळेची इमारत धोकादायक आहे म्हणून दोन हजार विद्यार्थी शाळेच्या शिक्षणापासून वंचित आहेत आणि ही स्थिती कुलाबा इथली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या शाळेची ही स्थिती आहे. मुंबई महानगरपालिकेची ओळख श्रीमंत महानगरपालिका म्हणून आहे, मात्र याच महानगरपालिकेतील शिक्षण व्यवस्थेत किती दारिद्र्य आहे याचं उत्तम उदाहरण ही महानगरपालिकेची शाळा आहे. त्यामुळे कुलाबाची ही शाळा नेमकी कधी चालू केली जाते आणि या मुलांना या शाळेत शिक्षणासाठी कधीपर्यंत येण्यासाठी वाट बघावी लागणार आहे असा प्रश्न पालकांनी उपस्थित केला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह Vishal Patil, N D T V Marathi, Mumbai.